खिलारमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत. नाद खिलार जातीचा वारसा महाराष्ट्राच्या परंपरेचा. तुमचं नाव सांगा आता.
माझं नाव रंणजित सर्जेराव शेलार, राहणार शेलारवाडी बावधन.
बर. बर. आता हा बैल आपला घरच्या गाईचा आहे मला समज.
हो.
तर बाबा बैल चांगला धिप्पाड झालाय, मोठा झालाय.
हा.
कुठल्या वळूची पैदास किंवा का आपले
ही फडतरवाडी बुध इथलं स्वप्नील फडतोडे यांच्या राणा बैलाची पायदास.
बोल पैदास. तर आता किती वर्ष झालाय साधारण?
हा साधारण आता 3 वर्ष झाला सर.
हा, आता झोपाय बिपाय आपण चालू केला.
हो, चालू केला आता.
आता ह्याच्या अगोदर आपल्याकडे बैल किती होती?
ह्याच्या अगोदर भरपूर बैल झाली. आमच्या आजोबांनी बाळकृष्ण श्रीपती शेलार त्यांनी भरपूर बैल पाळली ह्याच्या अगोदर.
बर.
हो, चांगली मोठी बैल पाळली. पण आजोबा एक्सपायर झाल्यापासून परत काही मी हे केलं नाही म्हणजे बैलाचं.
बर.
मग नंतर ना एक आपण जसं करता झालो तसं आम्ही गाय घेतली. आपला घरचा दावणीचा बैल असावा म्हणून आम्ही गाय घेऊन आम्हाला एक 15 दिवसातच खोंड झाला गायला. आमचं नशीब भैरवाचं नशीब म्हणून आम्ही ह्याचं नाव भैरव ठेवलं.
आता बैलाला खुराक काय?
खुराला खुराक आता शेंगदाणे पेंडे आणि मका चुनी.
मग आता 3 वर्ष झाला, आता गाई गाभण असेल किंवा दुसरं यात झालं असेल गाई.
हो, आता 2 इथं झाली. एक त्यांच्याच बैलाकडे एक राजा बैलाची पैदास होती, त्याची कालवड झाली आणि आता एक 7 महिन्याची गाभण आहे, ती पण राजा बैलाचीच पैदास आहे.
होय. मग आता ह्या बैलाला काय तुम्ही कसं त्याचा झोपला कसा, कुठल्या बैलावर शिकवला काय?
ह्यांच्यात आमचा एक चुलत्यांचा बैल आहे, त्यांच्याबरोबर आम्ही शिकवतो.
बर.
आणि आता नवीन बैल आणलाय आता चुलत्याने, आमच्या चुलत भावाने आणलाय, त्याच्याबरोबरच आम्ही आता शिकवण्याची चालू आहे.
बर. आता तुमच्या वडिलांना बैल पाळलेला किंवा आजोबांना एखादा बैल आम्हाला सांगा की त्या बैलाची आठवण येते बाबा कधी, तो बैलानं गाडा लय वाढला किंवा बराच बैल कामावर मला चांगला होता समाजाच्या दृष्टीने किंवा बैलाला करंट फवारा त्याचा पारा रुबाबदारपणा, असं एखादी त्यातली गोष्ट सांगा.
आम्ही लहान असताना एक पंजाब म्हणून बैल होता.
बर.
तो तब्येतीने एकदम नॉर्मल होता, म्हणजे साधा, पण कंटिन्यू त्यानं दुर्वीमध्येच काम केलं लहानपणापासून.
साधारण किती वर्ष होता बैल?
हा, तो माझ्या मते म्हणजे जसं मला कळतंय ना तसे एक 5-6 वर्ष बैल होता आमच्याकडे तो.
किती वर्ष होता? आता आपल्या दावणीला ते होऊन गेला का दिला परत?
नाही, होऊन गेला. नंतर आम्ही आमचे चुलते एक्सपायर झाले, त्याच्यानंतर आम्ही आमच्या त्या मामाकडे दिला होता सांभाळायला, कारण सांभाळायला कोण नव्हतं, वडील बाहेर कामाला, आजोबांना जमत नव्हते, त्यामुळे त्यांनी बाहेर दिला.
बर. हा. तुम्ही बारीक, तुम्ही लहान असाल त्यावेळेस.
हो, मी लहान होतो तेव्हा.
मग आता तुम्ही काय काय करता, काय किती गुरु येतात आपल्याकडे साधारण?
आता आपल्याकडं एक पांढरी गाय, 2 जर्शी गाय आहे ती, आणि हा खोंड.
आता साधारण तुम्ही काय जॉब करता काय शेती?
मी आता जॉबला आहे.
मग हे करून आता सकाळचं नियोजन कसं कसं असतं ती बी आम्हाला जरा माहिती सांगा.
सकाळचं नियोजन आता शिफ्ट माझी कंपनी शिफ्ट मध्ये असतं, काम करून शेतीची कामं करून ह्यांचं वैरण पाणी करून मग कामावर जायचं.
बर. म्हणजे ह्यात बी स्ट्रगल आहे. म्हणजे हा नाद जोपासत असताना गुरांचं बघून मग कामावर जायचं, ती बी धावपळ आहे.
हो हो हो, ते पण धावपळ.
बैल आपण चालू करतोय त्यावेळेस बाबा आजोबा आज नाहीत तुमच्यात, त्यांच्याबद्दल ते असते तर काय वाटलं असतं, त्याबद्दल दोन शब्द आम्हाला सांगा.
हो. आमच्या आजोबांची जेव्हा लहान होतो ना, म्हणजे आता 2020 मध्ये आजोबा आमचे एक्सपायर झाले. त्या टाइमला आजोबांची एक इच्छा होती की आपल्या बहीण दावणीला एक बैल घे. तेव्हा मी ITला होतो, तेव्हा पण आपण काय एवढं हे नव्हतं, म्हणजे कमवत नव्हतो.
घेऊ शकत नव्हतं, हा.
हा, त्यामुळे काय आपली हिंमत होत नव्हती. आजोबा फक्त वडील कामाला, आजोबांना काय बैल घेऊन फक्त म्हणले की मी वैरण पाणी सगळं करतो, बाकीचं तू कर, असं आजोबा म्हणायचे. पण काय आपल्याला ते जुळलंच नाही. वडील म्हणायचे कोण करणार बैलाचं हे सगळं, आजोबांना जुळतंय का, नुसतं वैरण काडी टाकून जुळतं का, म्हणून ते बैल घेतला नाही. आजोबांची इच्छा होती आपल्या दावणीला कंटिन्यू आयुष्यभर बैल पाहिजे. पण आता आम्ही हा गाईचा, घरच्या गाईचा बैल आम्ही तयार केलाय आणि त्यांची इच्छा आता असं वाटतं की आजोबा आता पाहिजे होतं.
हा, बघा.
हा बघायला बैल.
म्हणजे आज सर्व व्यवस्थित चाललंय, सर्व असताना आज एक क्षण म्हणजे त्यांची आठवण होती.
हो, ही क्षण आठवण होती त्यांची.
म्हणजे बघा, नाद करत असताना काय त्याग करावा लागतो, काय गोष्टी काळजी घ्यावी
आता इथून जोपर्यंत मी आहे तोपर्यंत हा बैल आमच्या दावणीला राहणार. कारण एक इच्छा होती, भैरवाच्या कृपेने आम्हाला हा बैल झाला, नाव भैरव ठेवलं त्याचं, आता आयुष्यभर आम्ही ठेवणार ह्याला. एक इच्छा आहे.
चांगला सांभाळणार किंवा बावधनच्या बगाडाला बी.
चांगला सांभाळणार. भलं दुर्वीपर्यंत काम नको करू दे, पण रथाची त्यानं सेवा करावी, भैरवनाथाची सेवा करावी.
आपलं पुढचे शिवळत दुर्वीत असं काय मोठं नाव नाही की दुर्वीतच असावं.
नाही नाही नाही.
पाच पावलं शिवळत कुठं बी त्या भैरवनाथाच्या रथाला लागली तर हे आपलं मोठं भाग्य आहे.
हो. हो, भाग्य.
आता बरीच लोक अशी पीळ आणतात की माझा दुर्वीत पाहिजे, माझा इथं पाहिजे, तो बी पीळ बांधला नाही पाहिजे. एक चार पावलं नाथसाहेबाच्या कृपेनं आपल्या दावणीला बैल टिकावा राहावा आणि मान लागावी हीच अपेक्षा सर.
हो, हीच अपेक्षा. भैरवनाथाच्या कृपेने आम्हाला बैल भेटला चांगला आणि भैरवनाथाच्या कृपेने याचा चांगला सांभाळ व्हावा हीच भैरवनाथाच्या चरणी प्रार्थना आहे.
आमच्या बावधन खिलारला किंवा आपल्या बावधन खिलार चॅनलच्या माध्यमातून तुम्ही माहिती दिल्याबद्दल आम्ही खूप तुमचे आभारी आहोत आणि असंच सहकार्य राहू द्या.
धन्यवाद.